नमस्कार. घरामध्ये सत्यनारायणची पूजा असते आणि अद्वैत आता कलाला घेऊन घरी आलेला असतो. आता कलाला बघून सरोजला खूप राग येतो. आता आबा मात्र खुश होतात. आता लगेच सरोज म्हणते, आली वाटतं ही, हिला ना लाज लज्जा काहीच नाही आहे. जरा काय अद्वैत हिच्याशी गोड बोलला की लगेच पागळते आणि लगेच इकडे निघून येते. अगं गेलीस घर सोडून तर काही दिवस काही महिने राहायचं ना, लगेच काय निघून येतेस? मग कशाला ही नाटकं करतेस? मग घर सोडून जायचंच नाही ना, कशाला उगाच भांडणं करायची आणि घर सोडून जायचं? तुमच्या सगळ्या घराण्यात सर्वजण असेच वागतात काय गं? नुसती नाकावर राग असतो त्यांच्या आणि भांडणात एक्सपर्ट. अगं काही संस्कार बिंस्कार दिले की नाही तुझ्या आईवडिलांनी? सासरी कसं राहायचं, सासूशी कसं बोलायचं याचे काहीही तुला मॅनर्स नाही आहेत. आता आईवडिलांचा इथे उद्धार केल्यामुळे कलाला राग येतो. कला जोरात सरोजवर ओरडते, सरोज मॅडम बास बास झाला, मला बोलताय एवढं मी खपवून घेऊ शकते, पण माझ्या आईवडिलांवर तुम्ही घसरू नका. त्यांना काहीही बोललेलं मी ऐकून घेणार नाही. माझे संस्कार काढण्याची काढण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? माझे संस्कार काय आहेत ना हे तुम्हाला नाही कळणार. त्यासाठी ना चांगलं संस्कारात मुरलेला माणूस लागतो. आता तिने हसत हसत तिचे दातच पाडलेले असतात. आता कलाने आपले हसत हसत दात पाडले म्हणून सरोजला राग येतो. आता आबासुद्धा मध्ये येतात, सरोज तू सूनबाईला काही बोलू नको, सूनबाई आत्ताच आली आहे, तिला तयार होऊ दे आणि पटकन पूजेला बसू दे. तेव्हा सरोज म्हणते, आबा अहो मग हिला परत यायचं होतं, मग हिने जाण्याची नाटकं का केली? नव्हतं जायचं ना. तेव्हा लगेच आता अद्वैत ओरडतो, बा झालं, बंद करा ही भांडणं, आता मला कंटाळा आला या भांडणाचा. घरात काय आहे आपल्या? आता पाहुणे यायला सुरुवात होईल आणि त्याच्यासमोर अशी चांदेकरांची इज्जत घालवणार आहात का तुम्ही? चांदेकरांच्या अब्रूचे धिंडवडे काढायचे आहेत का तुम्हाला? आता बस करा ही भांडणं. तेव्हा कला म्हणते, चांदेकर तू मला काय बोलतोयस? मी करते का भांडणं? तुझ्या आईने सुरुवात केला आल्या आल्या, त्यांना बोल ना. तेव्हा चांदेकर म्हणतो, बास नाही आता, आता खूप झालं, आता पाहुणे येतील, नको ना त्यांच्यासमोर उगाच तमाशा. तेव्हा आता सरोज म्हणते, मी तमाशा करते? अरे तुझी बायकोच आल्या आल्या तमाशा करते. ती या घरात नसली ना की हे घर खूप आनंदात आणि शांततेत असतं. ती या घरात आली, तिने पाऊल ठेवलं की या घरात भांडणं सुरूच होतात. तेव्हा कला म्हणते, मग मी जाऊ का निघून? तेव्हा आबा म्हणतात, नाही नाही सुनबाई, तू असं नाही जाऊ शकत, कारण आज चांदेकरांच्या घरात पूजा आहे, त्यामुळे चांदेकरांची मोठी सून इथे पाहिजेच. सरोज बा झाला आता, खूप झालं, आता एकही शब्द तोंडातून काढू नको, जा तू तुझ्या कामाला लाग. असं म्हणून आबा आता सरोजवर डाफरतात आणि आता कला जाऊन छानपैकी तयार होते. आणि आता सर्वजण पूजेसाठी पाहुणे आलेले असतात आणि त्यांना कला काय काय देत असते, चहा पाणी सगळं बघत असते, नाश्ता वगैरे. सर्वजण कलाचं कौतुक करत असतात. चांदेकरांची मोठी सून खरंच खूप संस्कारी आहे, सगळ्यांना काय हवं नको ते बघते, कसं सगळ्यांचा छान पाहुणचार करते, खरंच खूप चांगली आहे चांदेकरांची मोठी सून. आता सर्वच जण कलाचं कौतुक करतात हे बघून अद्वैतला आणि आबांना खूप भारी वाटतं. मात्र सरोज आणि रोहिणी नुसतं नाकतोंड मुरडत असतात, त्यांना ते अजिबात आवडत नसतं. मात्र सरोजच्या नाकावर टिचून कलाने सर्वांकडून आपलं कौतुक करून घेतलेलं असतं. आता सरोजला मात्र ते बघत नसतं बघवत नसतं, तिचा जळफळाट होत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.